आज मी आपल्यासमोर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांच्याबद्दल काही शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. अजितदादा पवार हे आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. त्यांचा जन्म बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ रोजी झाला. ते बारामती या गावातील आहेत बारामती या गावातील आहेत. अजितदादा पवार हे शेतकरी कुटुंबातून आले आहेत आले आहेत. त्यांना लहानपणापासून समाजसेवा आणि लोकांसाठी काम करण्याची आवड होते. ते खूप मेहनती आणि प्रामाणिक नेते आहेत. त्यांनी शाळा, रस्ते, पाणी, वीज, आरोग्य आणि शेतकऱ्यांसाठी खूप काम केले. अजितदादा हे मुलांना शिकायला प्रोत्साहन देतात. ते नेहमी म्हणतात, मुलांनी शिकले पाहिजे, मोठे झाले पाहिजे. अजितदादांनी राजकीय कारकिर्दीची सुरुवात विविध सहकारी संस्था, दूध संघ, साखर कारखाने, बँक यांच्या माध्यमातून केली. एकोणीसशे एक्क्याण्णव साली ते पहिल्यांदा खासदार झाले. त्यानंतर सातत्याने सात वेळा आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर सातत्याने सात वेळा आमदार म्हणून निवडून आले. तसेच तसेच महाराष्ट्राच्या राज महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री पद हे चार वेळा भूषविले आहे. तसेच विविध महत्त्वाच्या महत्त्वाच्या खात्यांचे मंत्री म्हणून काम केले आहे. अजितदादा अजितदादा पवार हे वक्तशीरपणासाठी आणि निर्णयक्षम नेतृत्वासाठी ओळखले जातात. ते दिवसाचे सोळा सतरा तास जनतेसाठी उपलब्ध राहतात. कोणत्याही समस्येवर तात्काळ निर्णय घेणे, प्रशासनात गती आणणे आणि प्रशासनात गती आणणे आणि सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी झटणे ही त्यांची कार्यपद्धती. सत्ता असो वा नसो, जनता दरबारच्या माध्यमातून ते नेहमी लोकांच्या संपर्कात राहतात. मी जाताना शेवटी एवढेच बोलतो, अजितदादा पवार हे महा महाराष्ट्राच्या राजकारणातील एक प्रेरणादायी, कणखर आणि दूरदृष्टी असलेले एक दूरदृष्टी असलेले एक नेतृत्व आहे. त्यांच्या कार्यातून आणि त्यांच्या विचारातून त्यांच्या कार्यातून आणि त्यांच्या विचारातून महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी त्यांनी दिलेले योगदान सदैव स्मरणात राहील स्मरणात राहील. शेवटी त्यांना झाडे लावायची खूप आवड आहे, म्हणूनच हे बारामती शहर हिरवेगार झाले आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.